विधानसभा निवडणुकीतल्या निकालानंतर मविआनं पुन्हा एकदा ईव्हीएमवर शंका उपस्थित केली आहे. आता ईव्हीएम विरोधात राज्यभर ईव्हीएम हटाव मोहीम राबवली जाणार आहे. त्या अनुषंगानं विविध शहरातल्या तहसील कार्यालयांवर तसंच जिल्हाधिकारी कार्यालयांवर मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाच्या ठाणे जिल्हाध्यक्षा विद्या वेखंडे यांनी दिली आहे. काल बदलापुरात राष्ट्रवादीचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या माध्यमातून कर्तृत्ववान व्यक्तींचा सन्मान करण्यात आला. त्यावेळी या कार्यक्रमात बोलताना विद्या वेखंडे यांनी राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे मुरबाडमधील उमेदवार सुभाष पवार यांच्या पराभवाबद्दलही साशंकता व्यक्त केली. त्यामुळे यापुढील निवडणुका या ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवरच व्हाव्यात या मागणीसाठी आंदोलन करण्याचा इशारा त्यांनी दिलाय. लवकरच राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, शिवसेना ठाकरे गट तसंच काँग्रेसच्या माध्यमातून badlapur आणि Ambernath शहरातही ईव्हीएम हटावसाठी मोर्चा काढण्यात येईल, अशी माहिती विद्या वेखंडे यांनी दिली आहे.
महाविकास आघाडीचे सगळे कार्यकर्ते आम्ही सगळे रस्त्यावर उतरणार आहोत. तहसील कार्यालयावर किंवा कलेक्टर ऑफिसवर आम्ही मोर्चा काढणार आहोत किंवा वेळ पडली तर मंत्रालयावर देखील आम्ही मोर्चा काढणार आहोत. कारण असं केल्याशिवाय EVMचा प्रश्न सुटणार नाही आहे. आणि आपण सगळेजण आम्ही कशाला सांगायला पाहिजे किंवा आमच्या कार्यकर्त्यांनी कशाला सांगायला पाहिजे? तुम्ही आत्ताचे जे रिझल्ट लागलेत हे तुम्हाला देखील लक्षात येतं आहे की हे आत्ताचे हे रिझल्ट कसे लागले आहेत. त्यामुळे आम्ही काहीतरी वेगळं काय करणार आहोत, आम्ही करणार आहोत ते जनतेच्या विचारांनी करणार आहोत. जनता आमच्यासोबत राहणार आहे. आणि सगळेजण सांगतात की आम्ही आता आम्ही शहापूरला बघितलं, मुरबाड मतदारसंघामध्ये बघितलं, जी गावं आहेत, जी गावं पूर्ण आमच्याकडे राहणारी होती त्या गावांमध्ये देखील आम्ही 50-50% झालो. काही ठिकाणी आम्ही पूर्ण राहणार आहोत तिथे त्यांचे ते जास्त राहिलेत आणि आम्ही कमी राहिलोत, असं खूप ठिकाणी झालेलं आहे. शहापूरमध्ये देखील अशा बऱ्याचशा गावांमध्ये, पाड्यांमध्ये असं झालेलं आहे. म्हणजे मग राष्ट्रवादी काँग्रेसचं जर एवढं काम आहे, एवढं लोकांचं, आणि तुम्ही बघा सुप्रियाताई आल्या त्या तेव्हाची सभा बघा बदलापूरमधली, किंवा आमचे जयंत पाटील साहेब प्रदेशाध्यक्ष आले ते तेव्हा मुरबाडची सभा बघा, खूप मोठ्या संख्येने लोक पुढे येत होते आणि स्वतः निवडणुकीच्या कार्यक्रमामध्ये भाग घेत होते. आणि एवढं सगळं असताना देखील जर अशा पद्धतीचा रिझल्ट लागतो तर नक्कीच हा प्रकार सगळा EVMचाच आहे, आमचं म्हणणं आहे. आणि हा घोळ आहे तो EVMचाच आहे आणि EVM हटाव देश बचावचे नारे आम्ही पूर्ण राज्यभर राबवणार आहोत.
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि Facebook वर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.